MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
नमस्कार, मी अनिल बेहरानी, ठाणेदार वणी. आज दिनांक अकरा दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी आम्हाला गुप्त बातमीदारावर माहिती मिळाली की बुवा वणी हद्दीमध्ये दुधाचं वाहतूक करणारी, दूध आणि ब्रेड वाहतूक करणारी एम एच एकतीस सी क्यू अठ्ठ्याऐंशी पंधरा ही जी ह्या म गाडी क्रमांक असलेली वाहन वाहनामध्ये मजा जो सुगंधित तंबाखू असतं, जे शासनाने प्रतिबंधित केलेलं आहे, त्याची वाहतूक करणार आहेत किंवा वाहतुकीमध्ये ते सामील आहेत. तर त्या अनुषंगाने आम्ही सकाळीच आज भल्या पहाटे त्यानुसार नाकाबंदी आयोजित केली. आमचे अधिकारी आणि कर्मचारी टीमने त्या सदर वाहन हे थांबवलं आणि त्या वाहनामधून आम्हाला शासनाने प्रतिबंधित केलेले मजा नावाची जी आहे तंबाखू ही मिळून आलेली आहे. त्यात टोटल जे वाहतूक करताना मिळून आलेलं तेरा बोरी मजा आहे त्यात आणि पाचशे वीस डबे, ज्याची किंमत होते आजच्या घडीला चार लाख शहाऐंशी हजार दोनशे रुपये आणि वाहनाची किंमत दहा लाख. हे दोन्ही आम्ही सीज केलेले आहेत. दोन आरोपी आम्हाला सध्याच्या घडीला मिळून आलेले आहेत, त्यांना सुद्धा अटकेची प्रोसिजर सुरू हो कर, करत आहोत आणि जे आवश्यक आहे ते सेक्शन आम्ही त्यांना इम्प अप्लाय केलेले आहेत. पुढील तपास आम्ही करून इतर जे अधिकारी याच्यामध्ये सामील असतील त्यांना लवकरात लवकर पकडण्याचा आणि पुढील तपास व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.